तज्ञांची आणि महापालिकेला की तुम्ही आठवड्यानंतर निश्चितपणे बघा याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात एक पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे त्यासोबत काही आस्थेचे विषय आहेत तर त्या आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो त्यातनं मार्ग काढू शकतो काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाहीये किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे काही लोकांनी सांगितला होता अशा वेगवेगळ्या वेग पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो हा वादाचा विषय नाही आहे हा समाजाचा विषय आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढायचा प्रयत्न करतो कबुतरांच्या प्रश्नावरती मुंबईमध्ये हिंसक आंदोलन करत आहेत मला असं वाटतं की हा जो कबूतर खाण्याचा प्रश्न आहे किंवा कबुतरांचा प्रश्न आहे मी मगाशी सांगितलं की हा प्रश्न समाजाचा प्रश्न आहे लोकांचं स्वास्थ्य आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही सोबत आस्था देखील आहे त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असेही प्रयत्न काही लोक करतात पण ते यशस्वी होणार नाहीत मुंबईचं मी तुम्हाला सांगतो प्रकृती अशी नाही आहे मुंबईची